आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी मोहाड येथील प्रवीण पवार, माजी नगरसेवक राजू पवार यांच्या निवासस्थानी दिली सदिच्छा भेट. राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय सावकारे यांनी मोदी सरकारच्या कार्यकाळातील विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प से सिद्धी याविषयी प्रसारमाध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. पत्रपरिषदेनंतर वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी भाजपाचे माजी नगरसेवक राजू पवार व रानमळाचे लोकायुक्त सरपंच प्रवीण पवार यांच्या मोहाडी येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी मंत्री संजय सावकारे यांचे मान्यवरांसह फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत स्वागत करण्यात आले. यावेळी नामदार सावकारे यांच्या समवेत माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा शहर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बापू खलाणे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पवार कुटुंब आणि मोहाडीतील महिला भगिनींनी नामदार सावकारे यांचे औक्षण करून स्वागत केले. माजी नगरसेवक राजू पवार, प्रवीण पवार यांनी नामदार संजय सावकारे आणि अन्य मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मोहाडीतील प्रतिष्ठित ग्रामस्थ, भाजपा नेते, कार्यकर्ते यांच्या वतीने देखील नामदार सावकारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नामदार सावकारे यांनी प्रवीण पवार, राजू पवार यांच्या कुटुंबियांसोबत स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज दिनांक 12 जून रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजयजी सावकारे साहेब यांना भारतीय जनता पार्टी प्रदेशाने दिलेल्या आदेशाने नरेंद्र मोदींनी केलेल्या 11 वर्षाच्या कामाचा संकल्प से सिद्धी तक या कार्यक्रमाचं नियोजन आज जिल्हा भारतीय जनता पार्टी शहर व ग्रामीण या दोघांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर साहेबांनी धुळे शहर व ग्रामीण येथील सर्व पत्रकारांना बोलून संकल्प से सिद्धी तक जो कार्यक्रम होता त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी केलेल्या 11 वर्षाचा कामाचा लेखाजोखा जनतेपुढे मांडला आणि तो पत्रकार बंधूंनी तो जनतेपुढे न्यावा असा हाच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या मान्यवरांना धुळे ग्रामीण मंडळाच्या वतीनं डॉक्टर बापूसाहेब खलाने व गजेंद्रजी अंपळकर या दोघांच्या वतीनं आज आम्ही नगरसेवक श्री राजेश पवार व मी स्वतः प्रवीण पवार आमच्या घरी मंत्री साहेब महोदयांनी आधीच सदिच्छा भेट दिली व त्यांचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम केला होता. या निमित्तानं धुळे ग्रामीण व धुळे शहराचे सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच आजी माजी सर्व गावाचे सरपंच इथं उपस्थित होते. त्या निमित्तानं सर्व लोक आले, त्या निमित्तानं सर्वांना मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.